अबुला औरंग्याचा पुळका का? विरोधकांचा मुख्यमंत्र्यांना सवाल. सपा आमदार अबू आझमीवर कारवाईची मागणी. महिलांबाबत सरकार असंवेदनशील, महिला अत्याचाराच्या घटनांवरून खासदार सुप्रिया सुळे आक्रमक. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीचं छेडछाड प्रकरण, तीन आरोपींना पाच मार्चपर्यंत पोलीस कोठडी. रायगड पालकमंत्रीपद अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला, पहिली टर्म राष्ट्रवादी तर दुसरी टर्म शिवसेनेला मिळणार, जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांची माहिती. पीडित तरुणी आणि आरोपी दत्ता गाडेची यापूर्वी ओळख नाही, स्वारगेट अत्याचार प्रकरणात नवी माहिती समोर. लातूर नांदेड महामार्गावर बसला भीषण अपघात, दुचाकीला वाचवण्यात पस्तीस ते चाळीस प्रवाशांची बस पलटली. विरोधी पक्ष नेतेपदाचा निर्णय विधानसभा अध्यक्षांचा, नेतेपदासाठी विरोधकांकडे पुरेसं संख्याबळ नाही, Eknath शिंदेंचा ठाकरे गटावर निशाणा. प्रत्येक आरोपाला उत्तर द्यायचं की नाही हा माझा अधिकार, घोटाळ्याच्या आरोपावरून तानाजी सावंत आक्रमक. करुणा शर्मांना दोन लाख देणार नाही, धनंजय मुंडेंची मुंबई सत्र न्यायालयात धाव. रणवीर अलाहाबादियाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा, इंडियाज गॉट लेटेंट शो सुरू करण्याची मागणी.